भेटी लागी जीवा लागलीसे आस असं म्हणत News18 लोकमतही या वारीमध्ये सहभागी झालेला आहे. या वारीसोबत आहे. वारीबद्दलची बित्तम बातमी News18 लोकमतवरती तुम्हाला पाहता येणार आहे. आज जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकोबा महाराज यांच्या पालखीचं प्रस्थान होणार आहे. पहाटे काकड आरतीनंतर विठ्ठल रखुमाईची महापूजा करण्यात आली आहे. मंदिरातही आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली आहे. देहू मंदिराभोवती कडेकोट सुरक्षा ठेवण्यात येणार आहे. यंदा तुकोबांच्या पालखी सोहळ्यात 329 दिंड्या या सहभागी होणार आहेत. यंदा तुकोबांची पालखी पुणे आणि इंदापूरमध्ये 2 दिवसांच्या मुक्कामी असेल. तर पायी पायी प्रवास पूर्ण करून पालखी 9 जुलैला पंढरपूरमध्ये पोहोचणार आहे. तेव्हा आता आपण पाहूयात या वारीमध्ये सगळीच मंडळी खरं तर एकमेकांना भेटतात. 2 वर्षांनंतर खरं तर ही वारी होते आहे, त्यामुळे संपूर्ण वारकऱ्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. आणि हे चव्हाण जे वारकरी आहेत, हे जे दाम्पत्य आहे, हे भगवान आणि सुमन चव्हाण गेल्या 15 वर्षांपासून जोडीनं वारी करतायत. आम्ही देखील जाणून घेतलंय की वारीच्या निमित्तानं या जोडीनं त्यांची वाटचाल कशी केलेली आहे, त्यांची वाटचाल कशी राहिलेली आहे, त्यांचा अनुभव काय आहे, त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी विशाल परदेशी यांनी.
वारीच्या निमित्ताने इंद्रायणी तटावरती आल्यानंतर आपल्याला काही जोडपी अशी भेटतात जी वर्षानुवर्ष वारी न चुकवता पंढरपूरच्या दिशेने जाऊन पूर्ण करतात. काही मंडळी पंढरपूरवरनं देहूमध्ये येतात आणि देहूपासून पंढरपूरपर्यंत वारी करत जातात. बरं, हे नातं जे आहे ना, हे नातंच खरं तर माऊलींच्या कृपेने बळ देतं. हे नातं कुठलं तर नवरा बायकोचं, कोणाचं भाऊ बहिणीचं असतं, कोणाचं वडील मुलाचं किंवा वडील लेकीचं असतं. पण आता आपल्याबरोबर जे आहेत ते भगवान चव्हाण आहेत आणि सुमन चव्हाण आहेत. हे जोडपं जे गेल्या किती वर्षापासून?
10-15 वर्ष होऊन गेली.
15 वर्षापासून वारी करताय.
हो,
हा, मालकलीना सोबत घेऊन.
हो, मालकीने सोबत घेऊन.
बर, मग केव्हा पहिली वारी केव्हा केली ती?
पहिली वारी 2007ला चालू केली.
7ला चालू केली. आणि मग त्यापूर्वी एकट्या येत होतात काय?
मग तेव्हा एकटाच येत होतो.
हा
5-7 वाऱ्या एकट्याने केल्या.
हा,
पण नंतर मग म्हणलं घरची बी सोबत घेऊन जा.
होय ना. कोण सुमनताईंचा आग्रह होता का जायचं मालकाबरोबर?
हा हा, होता होता.
हा, मालकाबरोबर जायचा असा आग्रह होता का म्हणल्या?
जायचं म्हणजे दोघं मिळूनच आम्ही जातोय ना वारी कराय.
होय होय, का मालकाला एकटं सोडायचं नव्हतं?
हा, नाही नाही, सोडायचं नाही एकटा. लांब आम्ही वाऱ्या करतोय दोघं जण.
पण भगवान दादा, हा प्रश्न लई वेळेस विचारला गेला असेल तुम्हाला, मलाही पडतो, काय आनंद मिळतो?
खूप म्हणजे वारकरी जे संप्रदायामध्ये आहे, जेवढं आपल्याला बघायला मिळतं तेवढं जगात पुन्हा बघायला मिळत नाही.
हे पण सगळ्यांना प्रेरणा देणारं आणि नातं कशा पद्धतीने घट्ट ठेवावं या सगळ्या वारीच्या प्रवासात, त्यातलं सातत्य कसं राखावं हे सांगणारं हे खास वारकरी दाम्पत्य आपल्याला भेटलं. आणि या प्रवासात अशाच पद्धतीने लोक आपल्याला भेटीलागी जीवामध्ये भेटत जाणार आहेत, जे आपल्या समोर व्यक्त होतील. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश काळेसा, विशाल परदेशी, news18 Lokmat, Indrayani तट, देहू.